शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रमुख मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल आक्षेपार्ह टीका केल्याच्या विरोधात क्रांतीज्योती ब्रिगेड महाराष्ट्र संघटना व महिला युवा कृषक आघाडी तिवसा तालुकातर्फे रवींद्र महाले तहसीलदार तिवसा कार्यालय यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल अशोभनीय वक्तव्य केले आणि चरित्र हनन करून समाजात द्वेष पसरविण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे संभाजी भिडे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे संभाजी भिडेंविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी क्रांतीज्योती ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नंदेची अंबाडकर, जिल्हाध्यक्ष सुभाष मालपे, जिल्हा उपाध्यक्ष आकाश डेहनकर, तालुका अध्यक्ष वाढणकर, जिल्हा संघटक प्रफुल्ल उमप, सुधाकर डेहनकर, किरण खवले, युवा आघाडीचे गणेश वाघ, प्रवीण बेलसरे, धीरज पाटील, अमोल वाढणकर, दामोदर निमकर, पवन भोजने, गजानन धुमाळे, सूरज खोब्रागडे, प्रफुल्ल साबळे, जिल्हा महिला अध्यक्ष सौ उमा आंबलकर, शहराध्यक्ष महिला आघाडी वैष्णवी बेलसरे, बबिता सावरकर, विजया वाढणकर, संघटक तालुक्यातील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.